तर नमस्कार माझ्या सर्व बंधू भगिनींनो, आज मी सांगणार आहे तुम्हाला अशा पाच योजना ज्या योजनांचा तुम्ही लाभ घेऊन एक लाखापर्यंत पैसे मिळवू शकता. या योजनांचा फॉर्म कसा भरायचा काय नाही, साईटची लिंक या व्हिडिओमध्ये सर्व काही सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून आपल्याला जे जी कोणती योजना आपल्याला लागू होत असेल ती योजना भरून घ्या, कारण पैसे कशाला सोडायचे सरकारकडून, आपल्याला येत असतील तर. तर जाणून घेऊया पहिली योजना. या योजनेचं नाव आहे इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धपालक निवृत्ती योजना. क्षेत्र सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग. इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धपालक निवृत्तीवेतन योजना. लाभार्थी कोण कोण आहेत हे पण जाणून घ्या. दारिद्र्य रेषेखालील पासष्ट व पासष्ट वर्षावरील व्यक्ती पात्र होतील. या लाभार्थ्यांना केंद्र शासनाकडून दोनशे रुपये प्रतिमाह प्रति लाभार्थी निवृत्ती वेतन देण्यात येत आहे. याच लाभार्थ्यांना राज्य शासनाच्या श्रवणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजने गट अ रुपये चारशे रुपये प्रतिमाह मिळणार आहे. निवृत्तीवेतन यामुळे या लाभार्थ्याचं राज्य शासनाकडून चारशे प्रतिमाह व केंद्र शासनाकडून दोनशे प्रतिमाह असे असून रुपये सहाशे रुपये प्रतिमाह लाभार्थी निवृत्तीवेतन मिळेल. अर्ज कसा भरायचा हे पण जाणून घ्या. अर्जदार त जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार कुठं पण जाऊन भरू शकता आपल्या जवळील, नाही तर मग खाली साईट पण दिलेली आहे S J S A dot Maharashtra dot G O याच्यावर पण जाऊन आपण भरू शकता. दुसरी योजना सांगतो, राष्ट्रीय कुटुंब लाभार्थी योजना. पंधरा आठ एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये ही योजना चालू झालेली आहे. सर्व क्षेत्र कोणतं आहे, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग. या याचा लाभार्थी कोण कोण असेल हे पण सांगून देतो. तर दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील अठरा ते एकोणसाठ वयोगटातील कमावत्या व्यक्तीला अपघाती अथवा नैसर्गिक मृत्यू झाल्यास त्याच कुटुंबियास एक रक्कम वीस हजार रुपयेचे अर्थसहाय्य देण्यात येते. फायदा वीस हजार रुपये अर्थसहाय्य देण्यात येत आहे. अर्ज कसा भरायचा, जिल्हाधिकारी हे पण जिल्हाधिकार्यालय, तहसीलदार कुठं पण जाऊन भरू शकता, नाही तर खाली साईट पण दिलेली आहे, त्या साईटवर जाऊन आपण चेक करू शकता फॉर्म कसा भरायचा, फॉर्म तिथे पण भरू शकता तुम्ही. इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्ती योजना. लाभार्थी दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाची यादीत नोंद असलेल्या अपंग लाभार्थ्यापैकी फक्त अठरा ते पासष्ट वयाखालील वयोगटातील ऐंशी टक्क्याहून जास्त अपंग असलेल्या किंवा एक किंवा एकापेक्षा जास्त अपंग असलेल्या किंवा बहु अपंग असलेल्या, दोन किंवा त्यापेक्षा जास्त अपंग असलेल्या लाभार्थी इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्ती योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन मिळण्यास पात्र असतात. पात्र लाभार्थ्यांना केंद्र शासनाकडून दोनशे रुपये प्रतिमाह व राज्य शासनाकडून चारशे रुपये प्रतिमाह असे एकूण सहाशे रुपये प्रतिमाह निवृत्ती अनुज्ञान म्हणून मिळत आहे. प्रतिमाह लाभार्थी निवृत्ती सहा सहाशे रुपये अदा करण्यात येते. अर्ज कसा भरायचा, सेम प्रोसेस आहे सर्व. अर्ज कुठं भरायचा, जिल्हाधिकार्यालय, एक पण अर्ज ऑनलाईन भरू शकता, तुमच्या मनावर आहे, तसं काही नाही. जिल्हाधिकार्यालय, तहसीलदार, नाही तर मग आपल्या या साईटवर, खालच्या साईटवर जाऊन पण आपण जाणून घेऊ शकता अर्ज कसा भरायचा. संजय गांधी निराधार अनुदान योजना.
लाभार्थी या योजनेअंतर्गत पासष्ट वर्षाखालील निवृ निराधार पुरुष व महिला, अनाथ मुले, अपंगांनी सर्व प्रवर्ग, क्षयरोग, कर्करोग, एड्स, कुष्ठरोग यासारख्या अर्जा आजारामुळे स्वतः चारित्र्य लाभ होऊन शकण्याचे पुरुष महिलांच्या निराधार विधी आत्महत्या केल्यास शक्य तेवढ्या विधवासह घटस्फोट प्रक्रियेत व घटस्फोट झालेल्या परंतु पोटगी व मिळालेल्या आधार व वैश्य व्यवसायातून मुक्त केलेल्या महिला, तृतीयपंथी, देवदासी, पस्तीस वर्षावरील अविवाहित स्त्री, तुरुंग शिक्षा भोगत असलेल्या कुटुंबातील पत्नी या सर्व लाभार्थी मिळाले. या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील कुटुंबियांना यादीत नाव असणे अथवा एक रुपये एकवीस हजार रुपयापर्यंत कौटुंबिक वार्षिक उत्पन्न असणे आवश्यक आहे. फायदे या योजनेअंतर्गत लाभार्थ्यास सहाशे रुपये प्रतिमाह, एका कुटुंबात एकापेक्षा जास्त लाभार्थी असल्यास रुपये नऊशे रुपये प्रतिमाह इतके अर्थसहाय्य दिले जाते. अर्ज कसा भरायचा इथं तुम्हाला आता कळालेच आहे अर्ज कसा भरायचा, एवढं सांगतो. याच्यानंतर विधवाचा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये येऊया. व्हिडिओ खूप मोठा होईल, असं पण व्हिडिओ लोक बघत नाहीत पूर्ण, त्यासाठी ही लास्टला घेऊचा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.